हे विश्वनाथनं हातामध्ये इचरं घेतलंय, आपण आता चिकुल करायचं आहे. आता तुम्ही म्हणशीला हे असं काम चिकुल केला जातो याच्यामध्ये. मस्तपैकी बघा हे सायकल बिल आपलं हे चिकुल कोळपा इकडं दिसतोय हा, आणि ह्या चिकुल कोळप्यानं बघा आपण हे केलेलं आहे सगळा चिकुल. आता याच्या आपण लावलेला तरवा हे असा उगावलेला आहे आणि इकडं नाणे आणि आय काढत्या तरवा, तरवा धुयात चाललाय आता आणि ह्या स्वच्छ करून इकडं लावायचं आहे थोडा. एवढा आता वावर आपण लावून काढले. आता इकडं आप्पा म्हणते ते हेच काम कर तू, 1-2 तास राहिले त्या. ह्या अशी गावाकडची भात लावणी असती, अशा पद्धतीनं काम असतंय. मंडळी नमस्कार, राम राम. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय नवीन गावाकडचा आपल्या मोहिते सरकार या यूट्यूब चॅनेलवरती. नमस्कार, मी एकनाथ मोहिते आणि तुम्ही मायबाप सरकार प्रेक्षक. बघा हे विश्वनाथनं हातामध्ये इचरं घेतलंय, आपण आता चिकुल करायचं आहे. आता तुम्ही म्हणशीला हे असं काम चिकुल केला जातो याच्यामध्ये, तर याच्यामध्ये रोटर वगैरे जात नाही आणि पाय खूप याच्यामध्ये जात आहेत, कारण याच्यामध्ये या वावरामध्ये पलटी मारलेली आहे, पलटी मारून रोटर मारलेला आहे आणि मग पाऊस जो सुरू झाला आहे तो थांबलेला नाही. आज तर पाऊस थांबलेला आहे. हे बघा एवढे मोठं वावर आहे, जवळजवळ 9-10 गुंठ्याचं वावर आहे. तर या वावरामध्ये सगळा चिकुल करायचा, थोडा थोडा चिकुल करत भात लावणी करायची. सहज अगदी चिकुल होतोय. आईनं आमच्या बांगलून काढलेला आहे वावर. पाणी बघा वावरामध्ये आहे, पाय बघा किती जात आहेत पाण्यामध्ये या वावरामध्ये. आणि ही जी गावाकडची गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवतो. आज भात लावणी कशी असते, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर या वावरामध्ये भात लावणी होत असेल, कारण आपण वावरं पेरतोच, पण भात लावणीची मजा जी आहे ती येणार आहे खऱ्या अर्थानं. हे बघा इचऱ्यानं कसा विश्वास करतोय, ह्याला इचरं म्हणतात, इचरं. ह्याला बघा एका बाजूला असं दात आहेत, एका बाजूला असा फास आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला हा चिखल करायचा आहे. तर आता आपण हा करतोय चिखल, तर पटपट आपण आता चिखल करतो आम्ही पटपट, आणि मग तुम्हाला भात लावणीचा व्हिडिओ कसा असतो गावाकडे बघा. सुंदर वातावरण सुद्धा आहे, एक नंबर. आज पाऊस थांबलेला आहे काल. आज इकडं वरती बरेवाडी, इकडं थोडं थोडं असं बघा भात लावलेलं तुम्हाला दिसेल. खूप छान असं गावाकडचं वातावरण आहे आणि भात लावणीचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच जरूर बघा. भात कसं शेतकऱ्याचं कष्ट असतं, कसं भात आपल्याला मिळतो. शेतकऱ्याचं कष्ट सोपं नाही. शेतकरी प्रत्येक संकटावरती मात करत असतो आणि प्रत्येक संकटावर मात करून तो खुशी खुशीनं पुढे जात असतो. मंडळी नमस्कार. आता बघा असा हा चिकुल कोळप्यानं आपण चिकुल करतोय. हे पहिलं असं चिकुल कोळपं असायचं.
नाही ना आप्पा तुम्हाला जातच नाही ना मध्ये.
हे बघा, ही ह्याला म्हणतात इसकी. हा चिकुल कोळपा आणि चिकुल कोळप्यानं बघा असा मस्तपैकी चिकुल होतोय.
तुम्हाला इकडनं लक्ष द्या.
या सगळ्या रानात आपण चिकुल करणार आहे आता आणि मग भात लावायचा आहे चिकुल झाल्यानंतर. बघा पाणी पण आहे, चिक्कार पाजारले, त्यामुळं काय टेन्शन तर नाही. पटापट पटापट घ्यायचं म्हणजे लावून वगैरे होईल व्यवस्थित. तिकडं आप्पा करते त्या इचऱ्यानं. आणि हे बघा चिकुल मस्तपैकी चिकुल होतोय एकदम भारी. हे असं कष्ट असतं. इकडं आमचा विश्वास एक नंबर मस्तपैकी. बघा हे सायकल बिल आपलं हे चिकुल कोळपा इकडं दिसतोय हा. आणि ह्या चिकुल कोळप्यानं बघा आपण हे केलेलं आहे सगळा चिकुल. आता याच्यामध्ये भात लावायचा आहे, मग बघू आज लावायचं नाही तर मग उद्या. हे बघा इकडं आप्पा, हे बघा कसा चिकुल झाला आहे मस्तपैकी. हे पूर्ण वावर जवळजवळ 8-9 गुंठ वावर आहे. सकाळपासून आपण चिकुल करतोय, ह्याच्यामध्ये झाला आहे मस्तपैकी चिकुल. आता एकच विषय आता ह्याच्यामध्ये भात लावायचे. हे बघा कसं लावलंय भात, असं हे भात लागणार इकडं जबरदस्त असं. हे रानात आल्यानंतर ही कामं असतात. ही बघा आपण लावलेला तरवा हे असा उगावलेला आहे. आणि इकडं नाणे आणि आई काढत्या तरवा. ही बघा अशा पद्धतीनं तरवा काढायचा. आता इकडं पण लावायचा आहे.
हे घेऊ कोण?
असा तरवा आलेला आहे चांगला. हे आता काढून लावायचं. लावतोय आपण आता भात आहे इकडं. आणि हे बघा हे पाणी आपण घेतलंय असं वगळाचं आतमध्ये. तर तरवा बघा हे चालू आहे आता आपल्याला भात लावणी. आज तर ऊनच होतं सकाळपासून, त्यामुळं थोडंसं अशी जुगाड करायला लागलं पाण्याचं. त्याच्यामुळं बघा आता हे आता एवढा लावून झाला आहे, अजून हे पूर्ण वावर. आता इकडं जर बघितलं आपण बघा हे असं चिखल पूर्ण झालेलं आहे. इकडं पाठीमध्ये तरवा ठेवला आहे, इकडं आई आमची तरवा धुत्या भात तरवा. आता पाऊस थोडा थोडा पडायला लागला आहे, तर आता हे पूर्ण वावर आपल्याला करायचं आहे. तर चला करूया. गावाकडं वातावरण बघा कसं आहे, खूप छान असं वातावरण.
पाऊस काय समजना येतोय की नाही, पण हे बघा आपला तरवा, खूप छान असा तरवा आलेला आहे. मेहनत जी आपण केली ती फळाला आलेली आहे. म्हणजे आता माणसांना तरवा नाही, पण आपला तरवा चांगला आला आहे. तर आता आपण हा लावायचा आहे. म्हणजे अजून आपलं एक मोठी 8-10 गुंठ्याची पट्टी एक लावायची आहे, परत एक 4-5 गुंठ्याची, त्यामुळं तरवा आपल्याला पण लागणार आहे. समोर आमच्या दादाचं वावर, इकडं बघा अशी थोडी थोडी वावरं कुणी लावले ते कुणी पडले ते वावरं कुणाची. वातावरण तर एकदम भारी आहे गावाकडं आता सध्या. तरी बघा काल रात्री हे आपण लावले वावर पूर्ण एवढं असं. आता हे तरवा आहे आणि आता सकाळी सकाळी आलोय आपण, वाजलेत आता 7:30 7:45. आता बाकीचं राहिलेलं लावायचं. हे बघा असं भात लावल्यानंतर हे असं हे आता एक 2-3 दिवसात जगून निघणार भात. हे तिकडं विश्वासनं आणल्या पाटी, आता ती पूर्ण पाटी लावायची आहे. तर आई इकडे तरवा उपटणार.
पाणी वाजतंय ही तुंबाकी.
हो हो बघा आता पूर्ण वावर हे आपल्या आजचं मिशन आहे. एवढं तरू लावायचं आहे इथं आपल्याला. इकडं आता चिखल विश्वासनं केलेला आहे पूर्ण. ही पाटी इकडं आप्पा पाणी काढून देते, ते जरा पाणी जास्त झाले. आता आम्ही तिघं तर आलोया. ऊन बघा, ऊन पण पडलं या गावाकडं. आता 2-3 दिवस झालं ऊनच आहे, नाहीतर पाऊसच होता गावाला. पाणी चिक्कार आहे आणि चिखल पण एकदम ओके झाला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता तिथले तिथं कोपऱ्यावर चिखल करणार विश्वास आणि तिथनंच लावायचं चालू करायचं आता. तोवर इकडून पाणी जाते, म्हणजे टेन्शनमध्ये काय बाबा हे नाही, पटापट पटापट आपलं करून घेणे. दातक्या मोडल विश्वास थोडक्यात. होते पाणी वळव, पाठीमागचं पाणी, पाठीमागचं पाणी वळव. हे असं करायला लागते, कष्ट शिवाय फळ नाही. भात इंद्रायणी खायचा म्हटल्यानंतर हे कष्ट लागतात बघा. हे बघा अशा पद्धतीनं तरवा धुयात चाललाय आता आणि ह्या स्वच्छ करून इकडे लावायचं आहे. थोडासाच कोपरा झालाय त्या बाजूला, पूर्ण वावर अजून आहे लावायचं.
पसरून टाकलं नाही होते लगेच.
सकाळपासून एवढं रान झालंय आता. ऊन बघा किती कडक ऊन आहे आणि एकदम कडक असं ऊन पडले. आता लवकरात लवकर हे बघा भात लावणी ही अशा पद्धतीनं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा भात लावलेलं इकडं असं,
व्हिडिओ दिसणार
इकडं विश्वनाथ आणि आप्पा
तुम्ही इथं लावताय, पण सगळ्या जगात जाहीर झाले इकडे.
बाबा इकडं. बाबा कसं आहे भात लावायला?
हा भात लावा, उत्तम आहे, उत्तम.
एक नंबर.
हा, एक नंबर जमीन.
इंद्रायणी भात खायचा आहे.
आणि भात खायचं वाजतात.
एवढं आता वावर आपण लावून काढले. आता इकडं आप्पा म्हणते ते हेच काम कर तू, बाकी काय काम करू नकोस. एवढंच राहिलंय आता वावर. इकडं आमच्या आजी पण आल्या भात लावायला मस्तपैकी. आता इंद्रायणी भात खायचा आहे आपल्याला, त्यामुळं लावला पाहिजे आपल्याला. एकदम भारी. नाणे आली तिकुंड तरवा घेऊन. थोडंसंच वावर राहिले आता, 1-2 तास राहिले. त्या ह्या अशी gavakadchi भात लावणी असती, अशा पद्धतीनं काम असतंय. असा चिकुल आणि या चिखलामध्ये, कारण इकडं शक्यतो कोण जास्त लावत नाही, पण यंदा पाऊस लवकर चालू झाल्यामुळं त्या अशी आपल्याला भात लावणी करावी लागली. आप्पाचं याबद्दल काय मत आहे बघूया. आप्पा, आप्पा काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल?
काय बस काय चाललं चाललं या.
मस्त आहे ना, एक नंबर.
हो.
अजय काय म्हणतेस? विश्वनाथ तुझं काय म्हणणं आहे? हे बघा बेडूक मामा पण वरडायला लागला आता, डराव डराव. अशा पद्धतीने निसर्ग बघा, खूप छान असा निसर्ग, एक नंबर.
अगं तरुण किती मोरा दोन फूट टाकलं ना त्या वावरात जातील परत.
चला नानी तिकडं तरू धुत्या आली नानी लवकर. बघा थोडंसंच राहिले आता वावर, लवकरात लवकर आपल्याला झोपी करायला पाहिजे.
करून घ्या सगळं.
मी इकडं आता पुढं माझ्याकडे काम आहे चिकूल असं करायचं, चिकूल आहे ऑलरेडी, पण आपलं थोडाफार चिकूल करायला लागतोय, तेवढा चिकूल करायला लागणार. हे बघा खूप छान असं.
चला, या अशा पद्धतीने भात लावणीचा व्हिडिओ करण्याचा माझा प्रयत्न होता. गावाकडच्या ज्या आपण काही गोष्टी असतील त्या दाखवण्याचा माझा यातून हेतू असतो की आपली ग्रामीण संस्कृती, कृषी संस्कृती, आपली शेती, माती आणि गावगाड्यातल्या गोष्टी दाखवण्याचा आपला या आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून प्रयत्न असतो. सकाळपासून बघा आम्ही एवढं लावलेलं आहे, म्हणजे आम्ही दोघं तिघंच असल्यामुळं थोडासा उशीर झाला. आता थोडीशी आपल्याला माणसं दिसत आहेत, पण चला शेवटावर आले आता. ही बघा तरू, ही पेंडी, या अशा पेंड्या बांधायच्या भाताच्या आणि चालू करायचं. चला धन्यवाद मंडळी, हा माझा हेतू असाच होता. हे बघा असं भात लावलेला आहे की गावगाड्यातल्या गोष्टी आपल्याला समजतील याच्या माध्यमातून आणि आपली संस्कृती आपण पुढं जोपासण्याचा प्रयत्न नक्की करू. धन्यवाद हा व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल खूप खूप तुमचं मनापासून आभार. चला पुन्हा भेटूया पुन्हा नवीन अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.